नमस्कार, Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि आधीच्या व्हिडिओंविषयी सुद्धा आपल्याला नोटिफिकेशन मिळेल आणि जेणेकरून आपले ज्ञानवर्धन होईल. मागील भागामध्ये आपण माहिती घेतली की 19 मेला शुक्र ग्रह जो भोगविलास, धन तसेच ऐश्वर्य या इत्यादींचा कारक आहे, स्त्री सुखाचा कारक आहे, विवाहाचा कारक आहे, तसेच शुक्राणूंचा कारक आहे, उत्तम प्रकारच्या उंची गोष्टींचा कारक आहे इत्यादी कारकत्व शुक्राकडे आहे. तर शुक्र त्या सगळ्या गोष्टींचा कारक आहे, प्रणयाचा कारक आहे, गुप्त संबंधांचा कारक आहे. या सगळ्या ठिकाणी शुक्राचा अंमल आहे. तर शुक्र ग्रह आपल्या स्वराशीमध्ये वृषभेमध्ये 19 मेला येणार आहे. तर मेषेचे फळ बघितले. आता या भागात आपण वृषभ राशीचे फळ बघणार आहोत. यांच्या कुंडलीत प्रथम स्थानामध्ये 2 हा आकडा येतोय अथवा कुंडलीमध्ये चंद्र जिथे बसला आहे त्या ठिकाणी 2 हा आकडा येत असेल तर त्यांची वृषभ राशी आहे अथवा वृषभ लग्न आहे. तर वृषभ लग्नामध्ये लग्नामध्येच स्वगृही लग्नेशच लग्नात येणार आहे, म्हणजेच वृषभ लग्नाच्या जातकांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. त्या ठिकाणी षष्ठेश लग्नामध्ये आहे तर गोचरीने, तर ज्या वृषभ लग्नाचे अथवा वृषभ राशीच्या जातकांचे कर्ज पास होत नव्हते, म्हणजे कर्ज मिळण्यामध्ये अडचण येत होती, त्यांना कर्ज पास होऊन त्यातून धनाचे आगमन होईल आणि इच्छित कामना परिपूर्तता होईल, इच्छित कामनेची परिपूर्तता होईल. वृषभ लग्नामध्येच त्या ठिकाणी शुक्राचे भ्रमण आहे. हा शुक्र त्यांना मानसिकरित्या उत्तम आधार देईल. तसेच जे वृषभ राशीचे जातक क्रीडा, कला या क्षेत्रात आहेत, मग नृत्य असेल, गायन असेल, वादन असेल, मग ते कोणत्याही प्रकारचे वादन असेल म्हणजे तबला असेल, पेटी असेल, त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळताना दिसून येईल. तसेच त्याच्यातून त्यांना प्रसिद्धी मिळेल, नावलौकिक मिळेल आणि त्यातून स्टॅबिलिटी मिळेल. जे वृषभ लग्नाचे जातक हे व्यावसायिकदृष्ट्या खाद्यपदार्थ, फायनान्स, पतपेढी, बँक या क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांनाही पदोन्नती मिळेल, धनाचे आगमन वाढेल आणि धन मिळताना दिसून येईल. सप्तमावरती शुक्राची दृष्टी असल्यामुळे पार्टनरबरोबर वृषभ राशीच्या अथवा वृषभ लग्न जातकांचे त्या ठिकाणी संबंध मधुर होतील. पार्टनरबरोबर एखादा प्रवास घडून येईल अथवा समारंभामध्ये जाण्याची वेळ येईल आणि त्यातून आनंदाची प्राप्ती होईल, कारण भोगविलासाबरोबर शुक्र हा आनंदाचा सुद्धा कारक ग्रह आहे. शुक्राकडे अशा प्रकारचे कारकत्व जे सांगितले आहे त्यातून त्यांना नक्कीच लाभ होतील. जे वृषभ लग्न अथवा वृषभ राशीचे जातक परफ्यूम क्षेत्रात, कपडा क्षेत्रामध्ये आहेत, कॉस्मेटिकमध्ये आहेत, ज्वेलरीमध्ये आहेत, त्यांना सुद्धा निश्चितपणे धन आगमनासंबंधात उत्तम बातमी मिळेल, धनाचे आगमन होईल. सप्तमावरती शुक्राची दृष्टी पडत असल्यामुळे शुक्र विवाहाचा कारक आहे, म्हणजे वृषभ राशीच्या जातकांचे पुढील 1 महिन्यात विवाह सुद्धा या शुक्राच्याच जोरावरती ठरण्याची शक्यता आहे आणि ठरून विवाह होण्याचीही शक्यता आहे.
अशा प्रकारे वृषभ राशीच्या जातकांना शुक्राची उत्तम फळे मिळणार आहेत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.